अल्पवयीन मुलगी आपल्या सावत्र वडिलांकडून गरोदर राहिल्याचा धक्कादायक प्रकार अकोलेच्या एका खेडेगावात समोर आलाय. गेल्या दोन ते तीन वर्षांपासून तिच्या सावत्र वडिलांकडून वेळोवेळी अत्याचार होत होता. या प्रकरणाबद्दल माहिती मिळताच राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कुमार पाटील आपल्या पथकासह त्या खेडेगावात पोहोचले. सविस्तर घटना समजल्यानंतर संबंधित गरोदर मुलगी आणि तिच्या आईला पोलीस ठाण्यात पुढील चौकशीसाठी आणलं. यावेळी घटनेतील मुख्य आरोपी शिकारीसाठी जंगलात गेला होता. सगळी हकीकत समजावून घेतल्यानंतर आरोपीला पकडण्यासाठी एक पथक तातडीनं रवानाही करण्यात आलं. हे पथक रात्री दहा वाजेपासून तीन वाजेपर्यंत आरोपीचा शोध घेत होतं. त्यानंतर आरोपीला पकडण्यात राजूर पोलिसांना यश आलं. संबंधित पीडित मुलगी इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेत होती. गरोदर असल्याचं समजताच तिला शाळेतून काढून घरी ठेवलं, तर घरातून बाहेर येण्यासाठीही तिला सक्त मनाई होती. या उपर तिच्या सावत्र वडिलांनी तिला मारहाण करून धमकीही दिली होती.
मारायचे कधी टिपरू असो का काय असं नुसतं हानीत राहायचं, नाही हात लावून दिलं का आईला उचकून द्यायचं घराच्या बाहेर, माझ्या भोवती धामधूम करायचं सावतारवर. असे.
हा, किती दिवसापासून तुला तो असा छळत होता?
तीन वर्ष झाले आता, तीन वर्ष चालू आहे आता.
तू कोणाला सांगण्याचा प्रयत्न केला होता यापूर्वी असं?
नाही.
तुला घराबाहेर येऊ देत नव्हता का तो कधीच?
नाही, जाऊ नाही द्यायचा नव्हता. जायची कधी मामाच्या इकडं, पण लय बाहेर नाही.
मग तू कोणाला सांगितलं का नाही असं?
सांगायला तर हाणायचं म्हणून सांगितलं.
आता तुला पोलिसांनी ताब्यात आणलंय, त्यानंतर तू बोलली, कसं वाटतंय तुला? पोलिसांनी हे सगळं केलंय ते चांगलं केलंय का?
हो.
एवढंच नव्हे तर आरोपीला पाच ते सहा लहान मुलंही होती. दरम्यान घटनेतील पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून मुलीच्या नराधम सावत्र पित्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात पाठवण्यात आलंय.
काल संध्याकाळी आमच्या पोलीस स्टेशनला अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तालुक्यातील एका गावामध्ये एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि ती आता सध्या गर्भवती आहे. परंतु गावात दबक्या आवाजात ही बाब माहीत असताना कोणी समोर आलेलं नाही. गोप गोपनीय बा बातमीदाराने आम्हाला माहिती दिली आणि त्या दृष्टीने आम्ही लगेच पावलं उचलली. स्टाफसह आम्ही तिथे रवाना झालो आणि रवाना झाल्यानंतर आमच्या लेडीज पोलीसच्या मार्फतीने काय हकीकत ती त्या मुलीकडून समजून घेतली. झालेला अत्याचार हा खूप भयानक होता, कारण ती सांगत होती की माझ्यावर हा अत्याचार माझ्या सावत्र पित्यानेच केलेला आहे. हे ऐकून आम्ही तर सुन्न झालो.
मग तिला न्याय मिळावा या दृष्टीने तिला आम्ही तात्काळ तिच्या इच्छेनुसार, तिच्या आईच्या इच्छेनुसार फिर्याद देण्यासाठी पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिलेली आहे. फिर्याद देतेवेळी राजूर गावातील दिलासा केंद्राच्या ज्या काही समुपदेशन महिला होत्या, जोशी मॅडम, मुलीची आई, आमची महिला पोलीस, आमच्या सर्वांच्या समक्ष तिचे जबाब नोंदवण्यात आले आणि त्याच्यानुसार बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि सुदैवाने आम्ही रात्रीतून राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तो जो नराधम तिचा सावत्र बाप होता त्यालाही आम्ही पकडण्यात यश संपादन केलेलं आहे. सध्या तो गजाआड आहे, त्याला आजच आम्ही कोर्टात हजर करणार आहोत आणि पोलीस कस्टडीची मागणी करून पुढील सखोल तपास करून त्या अल्पवयीन पीडित मुलीला न्याय मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कुमार पाटील आणि त्यांच्या पथकाचं या धडाकेबाज कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. गणेश आवारीसह सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.